नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
राज्य सरकारकडून काजू बी अनुदानासाठी प्रस्तावाच्या छाननीअंती पात्र 2741 प्रस्ताव मंगळवारी मान्यतेसाठी पाठवलेत. या पात्र प्रस्तावांना एकूण 3,36,52,000 रुपयांइतकं अनुदान मिळणं अपेक्षित आहे. उर्वरित प्रस्तावांच्या त्रुटींची पूर्तता करून घेण्याचं काम सुरू असून त्यातील पात्र ठरलेले प्रस्ताव लवकरच शासनाला सादर करण्यात येतील, अशी माहिती महाराष्ट्र राज्य काजू मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कदम यांनी दिली. काजू बोर्डामार्फत शेतकऱ्यांच्या बाबतीत सकारात्मक धोरण अवलंबलंय. अनुदानासंबंधी सर्व कारवाई पूर्ण करून ती शासनाकडे पाठवली जाते. यामध्ये थोडा कालावधी लागतो, त्यामुळे अनुदान मिळण्यास थोडा विलंब लागला. वेळोवेळी मी स्वतः याकडे लक्ष देत असून शासनाकडे अनुदानाविषयी पाठवलेला प्रस्ताव लवकरात लवकरच मंजूर होऊन शेतकऱ्यांना अनुदान मिळेल, अशी दूरध्वनीवरून बोलताना काजू बोर्डाचे डॉक्टर परशुराम पाटील यांनी सीएल माझा न्यूजला सांगितलं. सन 2024च्या काजू हंगामासाठी शासनानं राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी काजू बी शासन अनुदान योजनेस दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानं मान्यता दिली होती. तसेच योजनेच्या अंमलबजावणीसाठी नोडल एजन्सी म्हणून महाराष्ट्र राज्य काजू मंडळ यांची नियुक्ती केली आहे. योजनेअंतर्गत राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी प्रति किलो 10 रुपये याप्रमाणे किमान 50 किलो व कमाल 2000 किलो या मर्यादेत शासन अनुदान घोषित केलं. या योजनेअंतर्गत दिनांक 19 जुलै 2024 रोजीच्या परिपत्रकान्वये योजनेच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर माहिती पणन मंडळाच्या www.msamb.com या संकेतस्थळावर प्रसिद्ध करून त्याला राज्यभर प्रसिद्धी देण्यात आली. योजनेअंतर्गत प्रस्ताव सादर करण्यास चार वेळा मुदतवाढ देण्यात आली. प्रस्ताव सादर करण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2024 ही होती. अंतिम मुदतीत योजनेअंतर्गत एकूण 5185 काजू उत्पादक शेतकऱ्यांचे प्रस्ताव प्राप्त झालेत. पात्र प्रस्तावांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 1525 व रत्नागिरी जिल्ह्यातील 443 आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 773 प्रस्तावांचा समावेश असल्याचं कदम यांनी कळवलं आहे.